नमस्कार, मी शुभमराज, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पाहुयात आजच्या टॉप नाईन न्यूज. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या मूलमंत्रानुसार शिवसेनेचं काम सुरू आहे. शिवसेना प्रमुखांचे विचार समाजकार्याचा वसा पुढे घेऊन जाणारे शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात दिवसेंदिवस सामील होण्यासाठी राज्यभरातील सामाजिक क्षेत्रातली अनेक मान्यवर सरसावत आहेत. कोल्हापुरातील शिवसेनेत जोरदार इन्कमिंग सुरू असून परिवर्तन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष संजय पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत आज जाहीर प्रवेश केला. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते भगवा झेंडा आणि भगवा स्कार्फ स्वीकारून शेकडो युवकांनी शिवसेनेचा भगवा खांद्यावर घेतला. यावेळी जय भवानी जय शिवाजी, शिवसेना जिंदाबाद, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या.
श्री संजय पाटील यांनी गेल्या बावीस वर्षात जनसामान्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, वंचितांच्या, शेतकऱ्यांच्या रेशनच्या प्रश्नांवर पाचशेहून अधिक आंदोलने केली आहेत. भ्रष्टाचार, काळाबाजार या विरोधात टोकाची लढाई लढताना त्यांनी आजपर्यंत तेरा शासकीय अधिकाऱ्यांना निलंबित करण्यास भाग पाडले आहे. तसेच रेशनवरील भ्रष्टाचार उपटून काढताना आजपर्यंत अठरा रेशन धान्य दुकाने रद्द करायला लावली आहेत. दोन हजार दहा मध्ये त्यांनी सलग अकरा आंदोलने करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कोट्यावधी रुपयांचा अतिरिक्त वाढावा मिळवून दिलेला आहे. त्यांनी जिल्हा परिषद मधील मुदतबाह्य औषधे घोटाळा उघडकीस आणला, तसेच रेशनवरही गहू घोटाळा उघडकीस आणला. त्याचे पडसाद विधानसभेत उमटले. राज्यभर हे घोटाळे गाजले होते. श्री संजय पाटील तीन कामगार संघटनांचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करत असून राज्यभर त्यांचे पदाधिकारी संघटनेच्या माध्यमातून कार्यरत आहेत. पक्षप्रवेशाच्या वेळी बोलताना श्री संजय पाटील यांनी राज्यात मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जनसामान्यांचे सरकार कार्यरत असून कोल्हापूर जिल्ह्यात राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांनी जनहिताच्या कामांचा धडाका लावला आहे.
त्यांच्या कार्याची जनसामान्यांमधून प्रशंसा केली जात आहे. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली काम करताना जनसामान्यांच्या प्रश्नास खऱ्या अर्थाने न्याय देऊ शकतो ही भावना निर्माण झाली आहे. मी आणि माझ्या परिवर्तन संघटनेसह इतर चार संघटना यापुढे शिवसेनेशी संलग्न म्हणून काम करणार असून शेवटच्या श्वासापर्यंत खांद्यांवरील भगवा खाली उतरणार नाही असे स्पष्ट केले. यावेळी बोलताना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर म्हणाले, गेल्या काही दिवसात शहरासह जिल्ह्यातील अनेक दिग्गजांनी शिवसेनेत प्रवेश करून शिवसेनेचा भगवा खांद्यावर घेतला आहे. नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे करत असून शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून आरोग्यविषयक, शैक्षणिक, स्वयंरोजगाराचे उपक्रम हाती घेऊन समाजहिताच्या कामांना प्राधान्य मिळेल. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण, महानगर प्रमुख शिवाजी जाधव, शाहू मिल कामगार नेते अनिल कवाळे, उदय लोखंडे, गजानन हवालदार, सार्थक तोरसकर, सुनील दावणे, पिंटू जाधव, नारायण कोकरे, संदीप वाडकर, साताप्पा कांबळे, तानाजी मोरे, अनिल जंगटे, अनिल कांबळे, सुशीला आडके, सावित्री सुतार, शेवंता गुरव, जयश्री मादर, मालन पाटील, उत्तम खांडेकर, अण्णाप्पा खेमलट्टी यांच्यासह महिला आणि युवा शेकडो संख्येने उपस्थित होते.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वतःच्या जिल्ह्यात कार्यरत असणारे आणि कार्यकाल पूर्ण झालेल्या अठ्ठावीस पोलीस निरीक्षकांच्या बदल्या झाल्या. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सोमवारी दिनांक बावीस रोजी रात्री बदल्यांचा आदेश जारी केला. बदली झालेल्या अधिकाऱ्यांना तातडीने बदलीच्या ठिकाणी हजर राहण्याचे आदेश फुलारी यांनी दिले आहेत.
कोल्हापूर जिल्ह्यात कार्यरत असलेल्या पोलीस निरीक्षकांच्या पुढीलप्रमाणे बदल्या झाल्या. संदीप कोळेकर सांगली, राजेंद्र सावंत्रे सातारा, अविनाश कवठेकर सातारा, भैरू तळेकर सांगली, राजेंद्र मस्के सातारा, प्रकाश गायकवाड सांगली, ईश्वर ओमासे सांगली, अरविंद काळे सातारा, संतोष घोळवे पुणे ग्रामीण अशा बदल्या झाल्या. सांगली जिल्ह्यात कार्यरत असणारे निरीक्षक शिवाजी गायकवाड कोल्हापूर, नारायण देशमुख यांची पुणे ग्रामीण, जितेंद्र शहाणे सातारा यांची बदली झाली. सातारा जिल्ह्यातील निरीक्षक संदीप भागवत सांगली, नवनाथ मदने पुणे ग्रामीण, निंगाप्पा चौखंडे कोल्हापूर, महेश इंगळे कोल्हापूर यांची बदली झाली.
शेतकरी सहकारी संघाच्या निवडणुकीत सर्वपक्षीय राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीने एकतर्फी विजय मिळवला. दोन बिनविरोध झाल्याने सतरा जागा सरासरी आठ हजार एकशे सतराच्या मताधिक्याने जिंकल्या.
सुमारे साडेनऊ हजार मतदार पॅनल टू पॅनल झाल्याने बाबा नेसरीकर पॅनलच्या पाच उमेदवारांना मोठ्या फरकाने पराभव पत्करावा लागला. शेतकरी संघाच्या एकोणीस जागांपैकी इतर मागासवर्गीय गटातून सुनील मोदी व भटक्या विमुक्त जाती जमाती गटातून राजसिंह शेळके बिनविरोध निवडून आले.
उर्वरित सतरा जागांसाठी अठ्ठावीस उमेदवार रिंगणात होते, पण प्रत्यक्षात सर्वपक्षीय आघाडीच्या विरोधात केवळ पाच जणांच्या पॅनलने आव्हान दिले होते. एकास एक लढत नसल्याने रविवारी अवघे चौतीस टक्के मतदान झाले होते.
कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या गुन्हेगारांना अर्धवट भाजलेल्या चपात्या, पाणीदार आमटी आणि बेचव भात खाऊन दिवस काढावे लागत असतील असा तुमचा समज असेल तर जरा थांबा. आपण घरात खातो त्याहीपेक्षा जास्त आहार कैद्यांना शासकीय खर्चातून मिळतो. शिवाय कारागृहातील कॅन्टीनमध्ये अंडी, चिकन, मिठाई यासह एकशे सदुसष्ट वस्तू उपलब्ध असतात.
अंमली पदार्थ वगळता इतर बहुतांश वस्तू कैद्यांना स्वखर्चातून मिळतात. त्यामुळे शिक्षेदरम्यानही कैद्यांची चंगळ असते. केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगताना कैद्याला पश्चाताप व्हावा यासाठी पूर्वी अनेक प्रकारच्या यातना दिल्या जायच्या. शारीरिक कष्ट करून घेऊन त्याला पुरेसे खायला दिले जात नव्हते. याशिवाय मूलभूत सुविधांचा अभाव असल्यामुळे कैद्यांसाठी कारागृहातील जगणे कठीण ठरत होते. मात्र कालांतराने कैद्यांनाही त्याचे अधिकार मिळायला हवेत या मानववादी दृष्टिकोनातून त्यांना सुविधा पुरवल्या जात आहेत. यामुळे कारागृहातील कैद्यांचे जगणे सुसह्य ठरत आहे.
म्हैस दूध उत्पादन वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी गोकुळ दूध संघाने प्राथमिक दूध संस्थांना देण्यात येणाऱ्या व्यवस्थापन खर्च अनुदानात वाढ केली आहे. ही वाढ केवळ म्हैस दुधालाच आणि ज्यांचे शंभर लिटरापेक्षा जास्त म्हैस दूध संकलन आहे अशा संस्थांना प्रति लिटर दहा ते पंचवीस पैशांपर्यंत ही वाढ मिळणार आहे.
गोकुळच्या म्हैस दुधाला बाजारपेठेत मोठी मागणी आहे, पण मागणी आणि उत्पादन यात तफावत असल्याने म्हैस दूध वाढीसाठी संघाचे प्रयत्न सुरू आहेत. संघाने सतरा लाख पन्नास हजार लिटर दूध संकलनाचा टप्पा पार केला. यामध्ये जवळपास नऊ लाख पंचवीस हजार लिटर म्हशीचे दूध आहे. आगामी वर्षभरात प्रतिदिन वीस लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा पार करायचा आहे. त्या दृष्टीने संचालक मंडळाने कंबर कसली आहे. म्हैस दूध उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी राज्यातील सर्वाधिक दूध खरेदी दराबरोबरच परराज्यातील म्हैस खरेदीसाठी चाळीस हजार रुपयांपर्यंत अनुदानात वाढ केली. उत्पादनाबरोबरच आता दूध संस्थांना प्रोत्साहित करण्यासाठी व्यवस्थापन खर्चात वाढ केली आहे.
तपोवन मैदानात झाडीत टाकलेली हाडांची बॅग कुत्र्यांनी ओढून आणल्याचे लक्षात येताच तिथे खेळणाऱ्या तरुणांनी जुना राजवाडा पोलिसांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी पंचनामा करून तपासणीसाठी हाडे फॉरेन्सिक लॅबकडे पाठवली.
मानवी हाडे असल्याचा प्राथमिक संशय असून ही बॅग कोणी आणून टाकली याचा शोध घेण्याचे काम जुना राजवाडा पोलिसांकडून सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रविवारी दुपारी तपोवन मैदानावर खेळणाऱ्या मुलांना काही कुत्र्यांनी ओढून आणलेली बॅग दिसली. त्या बॅगेत हाताची, पायाची आणि अन्य अवयवांची हाडे होती.
मानवी हाडे असल्याचा संशय बळावताच तरुणांनी जुना राजवाडा पोलिसांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर यांच्यासह पोलीस तपोवन मैदानात दाखल झाले. सीपीआरचे वैद्यकीय अधिकारी आणि फॉरेन्सिक लॅबच्या अधिकाऱ्यांना मदतीसाठी बोलवले.
शहरास पाणीपुरवठा करण्यात येत असलेल्या पंचगंगा नदीमधील पाणी पातळी कमी झाल्यानं आणि पाण्यास काळपट रंग आल्याने महापालिकेच्या वतीने खबरदारीचा उपाय म्हणून पाणी उपसा रविवारपासून बंद करण्यात आला आहे, अशी माहिती आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी दिली आहे.
शहराला पंचगंगा आणि कृष्णा नदीतून पाणीपुरवठा केला जातो. पंचगंगा नदीमधील पाणी पातळी कमी झाली आहे, त्यामुळे पाण्याला काळपट रंग आला आहे. पंचगंगा नदीमधून रविवारी सायंकाळी साडेसात वाजल्यापासून पाणी उपसा बंद करण्यात आला. जोपर्यंत पंचगंगा नदीतील पाण्याची किमान पातळी होत नाही तोपर्यंत शहरासाठी होणारा पाणी उपसा बंदच ठेवण्यात येणार आहे. पंचगंगा नदीमध्ये पाणी पातळी सुस्थित ठेवण्याकरिता पाटबंधारे विभागास महापालिकेच्या वतीने विनंती करण्यात आली आहे.
मुक्त सैनिक वसाहत येथील शांकरूपंत वालावलकर हायस्कूलचा विद्यार्थी श्रीवर्धन बनसोडे हा प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारीला कमरेला पंचाहत्तर दिवे लावून हातावर पंच्याहत्तर मीटर चालण्याचा विश्वविक्रम करणार असल्याची माहिती हायस्कूलच्या मुख्याध्यापिका वृषाली कुलकर्णी आणि क्रीडा शिक्षक राजेंद्र बनसोडे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली.
श्रीवर्धन याला लहानपणापासूनच हातावर चालण्याचा छंद आहे. त्याला वडील क्रीडा शिक्षक राजेंद्र बनसोडे आणि घरच्यांनी प्रोत्साहन दिले. त्याच्या प्रोत्साहनाला बळ देण्यासाठी सव्वीस जानेवारी रोजी वालावलकर हायस्कूलच्या मैदानावर सायंकाळी साडेसहा वाजता श्रीवर्धन कमरेला पंच्याहत्तर दिवे बांधून पंच्याहत्तर मीटर हातावर चालण्याचा विक्रम करणार आहे. या विक्रमाची नोंद Asia Pacific book of the world रेकॉर्डमध्ये होणार आहे.
अंगणवाडी सेविकांना दर महिना सव्वीस हजार रुपये आणि मदतनीसांना वीस हजार रुपये वेतन द्यावे यासह विविध मागण्यांसाठी दीड महिन्यांहून अधिक काळ संप करूनही सरकार गंभीर नसल्याने मंगळवारी जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी तावडे हॉटेल चौकात रास्ता रोको आंदोलन केले.
रणरणत्या उन्हात सेविका मोठ्या संख्येने तब्बल एक तास रस्त्यावर ठिय्या मारल्याने राष्ट्रीय महामार्ग आणि गांधीनगरहून येणारी आणि जाणारी वाहतूक थांबली. महामार्गावर आंदोलन करण्यासाठी जाणाऱ्या सुमारे शंभर सेविकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यानंतर आक्रमक सेविकांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करीत चौकातील सर्व रस्ते रोखून धरले. तासाभरानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करून रस्ता खुला केला.
तर या होत्या आजच्या टॉप नाईन न्यूज. उद्या भेटूया संध्याकाळी आठ वाजता उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.